चहाचा आनंद दुप्पट करणारा हा मुगाच्या डाळीचा खमंग कुरकुरीत चविष्ट नाश्ता घरी नक्की ट्राय करा.
नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा मुगाच्या डाळीचा खमंग कुरकुरीत नाश्ता बनवण्याकरता या ठिकाणी मी एक वाटी मुगाच्या डाळीला चार तास अगोदरच पाण्यामध्ये व्यवस्थितपणे भिजवून ठेवलेले होते आणि भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता ही साईजमध्ये डबल झालेली आहे. आता आपण या डाळीतील संपूर्ण पाणी काढून घेऊ आणि याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण पाणी मी यातले काढून घेतले आहे. थोडं थोडं करत आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची एक स्मूथ पेस्ट बनवून तयार करायची आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल आणि कमी वेळेत तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल तर अर्धा तास गरम पाण्यामध्ये ही डाळ भिजवून ठेवली तरीही छान अशी भिजते. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता डाळीला मी अगदी छानपणे वाटून घेतलेले आहे. खूप छान स्मूथ पेस्ट या ठिकाणी तयार झाली आहे. तर आता आपण संपूर्ण पेस्ट एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर मोठ्या आकाराच्या मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. सोबतच या ठिकाणी आपण काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, पाऊण चमचा हळद पावडर, सोबतच पाऊण चमचा मी या ठिकाणी मिरेपूड घातलेली आहे. यानंतर ना आपण यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. तर साधारणतः एक चमचा मिठाचा मी वापर केला आहे. तुम्ही हवं तर मिठाचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच यामध्ये आपण दोन चमचे तेल आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तेलामुळे वरच्या साईडने हा नाश्ता अगदी छानपणे कुरकुरीत होतो, याकरता मी तेलाचा वापर केला आहे. यानंतर ना आता आपण यामध्ये थोडा थोडा मैदा घालत याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मेजरिंग कपाच्या सहाय्याने या ठिकाणी आपण एक कप इतका मैदा घेतलेला आहे. मुगाची डाळ असल्यामुळे मैद्याचे परफेक्ट प्रमाण आपल्याला या ठिकाणी लक्षात येत नाही, त्यामुळे शेवटी मिक्स करून झाल्यानंतरच मी तुम्हाला मैदा किती लागला हे सांगणार आहे. आणि बघा मेजरिंग कपामध्ये थोडासा मैदा उरलेला होता, तोही या ठिकाणी मी टाकून घेतलेला आहे. मुगाची डाळ असल्यामुळे हाताला फार चिटकते, त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याच्या सहाय्याने याला मिक्स करत आहे. जसजसे हे मिश्रण थोडेसे ड्राय होत जाईल तसतसे आपण याला हाताच्या सहाय्याने मिक्स करू. एक कप मैदा घातल्यानंतरही हे मिश्रण आपल्याला अगदी ओलसर दिसत आहे, तर त्यामुळे पुन्हा या ठिकाणी मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तर थोडा थोडा करत पुन्हा आपण यामध्ये साधारणतः अर्धा कप मैदा घालून घेऊया. आणि आता आपण याला हाताच्या सहाय्याने मिक्स करायचे आहे, जेणेकरून हे पीठ छानपणे एकजीव होईल. तर बघा अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण गव्हाचे पीठ वगैरे मळतो त्याच पद्धतीने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असे डो या ठिकाणी तयार झाले आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त नरमही नाही.
साधारणतः अर्धा कप मैदा मी पुन्हा घेतलेला होता. तर अगोदरचा एक कप मैदा आणि नंतरचा अर्धा कप असा टोटल मी दीड कप मैद्याचा वापर केला आहे. आता आपण याला कव्हर करून थोड्या वेळ साईडला ठेवून देऊ, जेणेकरून पीठ हे व्यवस्थितपणे सेट होईल. पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा एक साठा बनवून तयार करूया. साठा बनवण्याकरता या ठिकाणी एका वाटीमध्ये मी दोन चमचा इतकं साजूक तूप घेतलेलं होतं. त्यामध्ये आपण दोन चमचा मैदा घालून याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे सतत हलवत अगदी छान असा साठा मी बनवून तयार केलेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवू आणि लगेचच पिठाला चेक करून घेऊया. पीठही या ठिकाणी अगदी छानपणे सेट झाले आहे. पुन्हा एकदा पिठाला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ छानपणे एकजीव होईल. एक कप मुगाच्या डाळीसाठी आपल्याला या ठिकाणी दीड कप मैदा लागलेला आहे. आता आपण अशा पद्धतीने यातून एक उंडा घेतलेला आहे. तर मोठ्या साईजचा उंडा मी घेतलेला आहे. थोडंसं प्लॅटफॉर्मवरती आपण सुका मैदा डस्ट करून घेऊ आणि लगेचच आपण याला लाटायला सुरुवात करूया. ज्या पद्धतीने आपण चपाती वगैरे लाटतो ना, अगदी त्याच पद्धतीने लाटायचं आहे. फक्त चपाती ही थोडीशी मध्यम असते, तर या ठिकाणी आपण ही रोटी जी आहे थोडीशी मोठ्या आकाराची करणार आहोत. तुम्ही हवं तर पोळपाटावरती हा नाश्ता बनवू शकता, परंतु अशा पद्धतीने प्लॅटफॉर्मवरती आपण एकदाच खूप सारा नाश्ता बनवू शकतो. शिवाय या प्रोसेसमध्ये आपल्याला मेहनतही कमी लागते आणि झटपट नाश्ता तयार होतो. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी मोठ्या आकाराची चपाती या ठिकाणी मी लाटून तयार केली आहे. हिची जाडीही तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण लगेच यावरती तयार केलेला साठा लावून घेऊ. साठ्याला अशा पद्धतीने संपूर्ण चपातीवरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. साठा चांगल्या प्रकारे लावला की खूप साऱ्या लेयर्स या शंकरपाळ्यांना सुटतात. शिवाय हे शंकरपाळे खाण्यास खूप चविष्ट अशा पद्धतीचे तयार होतात. आणि बघा अशा प्रकारे संपूर्ण चपातीवरती मी साठा व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. तर आता आपण दोन्ही बाजूंनी पकडून अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. ही भरपूर लेयर्स असलेली खारी शंकरपाळी बनवताना परफेक्ट पद्धतीने फोल्ड करणे या ठिकाणी खूप गरजेचे आहे. तर बघा अशा प्रकारे दोन्ही साईडने मी याला फोल्ड करून घेतलेले आहे. पुन्हा आपण यावरती साठा लावून घेऊ आणि यानंतर आपण दोन्ही बाजूने पकडून याला पुन्हा फोल्ड करायचे आहे. तर बघा साठा लावून झाला की मी अशा पद्धतीने पुन्हा याला फोल्ड करत आहे. अशा प्रकारे फोल्ड करून झाले की पुन्हा आपण यावरती थोडासा सुका मैदा टाकून याला लाटून घ्यायचे आहे. म्हणजे आता आपल्याला चौकोन साईजमध्ये याची लांबट पट्टी तयार करायची आहे. तर बघा याकरता मी पुन्हा थोडासा सुका मैदा लावलेला आहे. लहान मुलांना तसेच मोठ्यांना मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ खावेसे वाटतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा मुगाच्या डाळीचा कुरकुरीत नाश्ता घरी एकदाच बनवून महिनाभर यूज करू शकता. तर बघा अशा प्रकारे मी लांबट पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपण काय करू, पुन्हा यावरती साठा लावून याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या लेयर्स असलेल्या या खारी शंकरपाळी बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. याकरता व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून आपण याची एक छोटीशी पट्टी तयार केली आहे. आता पुन्हा या पट्टीला आपल्याला अगदी लांबट लाटून घ्यायचं आहे, म्हणजे या पट्टीला थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे.
आणि थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता अगदी छान अशी लांबटसर पट्टी मी लाटून तयार केली आहे. तर आता आपण अशा प्रकारे अर्धा अर्धा इंचाचं गॅप सोडून याचे शंकरपाळे कापून घ्यायचे आहे. फोल्ड करण्याची पद्धत एकदा लक्षात बसली की मनात येईल तेव्हा तुम्ही खारी शंकरपाळी घरी झटपट बनवू शकता. संपूर्ण शंकरपाळी कापून झाले की आता आपण याला लगेच फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती कढाईमध्ये मी अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. एक एक करत आपण यामध्ये काही शंकरपाळी टाकून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, संपूर्ण शंकरपाळी आपल्याला एकदाच टाकायची नाही. शंकरपाळ्यांची परत ही व्यवस्थितपणे खुलावी याकरता आपल्याला थोडं थोडं करत याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे अर्धी शंकरपाळी मी एका बॅचमध्ये टाकलेली आहे. बाकीची उरलेली आपण सेकंड बॅचमध्ये फ्राय करू. सुरुवातीला तेल आपल्याला अगदी छानपणे कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. नाश्ता तेलामध्ये टाकला की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच्या मध्ये ठेवायची आहे. भरपूर असे पदर या शंकरपाळीला सुटलेले आहे. तर थंड झाल्यानंतर कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये भरून साधारणतः एक महिन्यापर्यंत तुम्ही चहासोबत खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. अशाच प्रकारच्या अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.